कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र माझा. विविधांबा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुरतानेला जबाब देती विभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव झेली. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा. विजयी विश्व तिरंगा प्यारा.
काढलेलं सर. हा दाबून. वाघमारे, तुम्ही जरा आता.
सदा शक्ति तरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान नहीं सकी जाने पाए, है ज्ञान भरे।
जा इथे एकदा.
परंतु मला वाटतं योगा असा जुळूनच यायचा होता की ते माझ्या हस्ते मंत्री म्हणूनच ते उद्घाटन व्हायचं होतं की काय. परंतु आज प्रजासत्ताक दिन साजरा होत असताना नक्की दापोलीकरांसाठी अजून एक बाब ही महत्वाची आहे की आपल्या ह्या दापोली विधानसभा मतदारसंघाला जवळपास पन्नास वर्षाच्या नंतर मंत्रिपद लाभलेलं आहे. आणि आज हे मंत्रिपद म्हटल्यानंतर जबाबदारी तर आहेच, परंतु ज्या संविधानामुळे आज आपण हे मंत्रिपद आपल्या मतदारसंघामध्ये येऊ शकलंय, आज त्या प्रजासत्ताक दिनाचा आज आपण तो प्रजासत्ताक दिन आपण आज सर्व साजरा करणार आहोत. कधी कधी सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी, परंतु मला वाटतं हा प्रजासत्ताक दिन आहे आपल्या सबंध जगामध्ये सर्वात मोठा प्रजासत्ताक दिन कुठे साजरा होत असेल तर आपल्या ह्या भारत देशामध्ये आहे. सबंध जगामध्ये सर्वात मोठी डेमोक्रेटिक कुठली कुठला देश असेल तर तो आपला भारत देश आहे आणि आपण त्या भारत देशाचे आपण नागरिक आहोत. आणि आज ज्या दिशेने आपला भारत देश वाटचाल करतोय, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज भारत देश हळूहळू जगामधील तीन नंबरची सर्वात जास्त सर्वात मोठी एक संस्था म्हणून किंवा एक देश म्हणून पुढे येतोय. मला वाटतं आपला सर्वांचा अभिमान नक्कीच बाळगला पाहिजे. आज हा प्रजासत्ताक दिन साजरा होत असताना माझ्या मनामध्ये भावना एकच आहे की आज जे मंत्रिपद आपल्या दापोली मतदारसंघाला मिळालेलं आहे, या मंत्रिपदाच्या मार्फत माझ्या दापोली मतदारसंघाचा विकास करायचा. काही बाबींमध्ये आपण कोकण नेहमी मागे राहिलो होतो, या कोकण प्रदेशाला न्याय मिळवून द्यायचा ही भावना माझ्या मनामध्ये आहे. नक्कीच ही बाळगत असताना आज हा प्रजासत्ताक दिन साजरा होत असताना आपल्या सर्वांना देखील आश्वासित करतोय की आपल्या सर्वांना दापोलीकरांना अभिमान वाटेल असं असं काम माझ्याकडनं या मंत्रिपदाचा न्याय देत असताना होईल, हा शब्द आपला सोडून देतो. अनेक योजना आहेत. मगाशी आम्ही चर्चा करत असताना देखील एका विशेष नोंदीचा इथे उल्लेख करायला मला करायला हवा आहे. ते म्हणजे आपल्या सर्वांना कल्पना आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आणि आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांच्या पुढाकाराने प्रत्येक शेतकऱ्याला फार्मर्स I D म्हणजे एक ओळखपत्र तिथे दिलं जाणार आहे. खरं तर ही योजना काही दिवसांपासून चालू आहे, परंतु आपल्या तालुक्यामधील, आपल्या जिल्ह्यामधील, किंवा कोकणामधील, आपल्या त्या तळ कोकणामधील काही जिल्ह्यांमध्ये याची तशी अंमलबजावणी होताना दिसत नाहीये. माझी सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती असेल की हे या फार्मर I डीच्या माध्यमातून आपण आपलं तिथं रजिस्ट्रेशन करून घ्या. या फार्मर I डीमुळे त्या एका शेतकऱ्याच्या नावावरती असलेले सगळे सातबारा, सगळे नकाशे, शेतक शेती व्यवसाय शेतीविषयक असलेल्या सगळ्या योजना, त्या योजनाचा लाभ तो शेतकरी घेतोय की नाही, त्याला तो लाभ मिळतोय की नाही, तो वेळेत आलाय की नाही, सगळी माहिती एकाच त्या एका कार्डवरती मिळणार आहे. त्यामुळे अतिशय सुलभता ह्या पुढच्या भागामध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये तिथे येणार आहे. त्यासाठी आपण त्या योजनेचा त्या बाबतीमध्ये सर्व शेतकऱ्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. आणि माझ्या सर्व इथल्या अधिकाऱ्यांना माझ्या सूचना असतील, ज्या ज्या अधिकाऱ्यांवरती, ज्या ज्या प्रशासकीय अधिकाऱ्यांवरती ही जबाबदारी दिलेली आहे, ही जबाबदारी तंतोतंती पाळून ते करायची आहे. त्याच्यात कुठेही तक्रार येता कामा नये याची दक्षता आपण सर्वांनी घ्यायची आहे. कारण अतिशय महत्त्वाची योजना या भारत देशामधील सर्व शेतकऱ्यांसाठी आपल्या सरकारने आणली आहे. ही योजना यशस्वी करायचं काम आपण सर्वांनी करायचं आहे. एवढी सूचना आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतोय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी आपल्या सर्वांच्या वतीने आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत साहेबांचे देखील मी आभार मानेन की त्यांच्या पुढाकाराने हा तिरंगा आपल्याला इतका डौलाने फडकताना पाहायला मिळतोय. नक्कीच एक अभिमानाची भावना आपल्या सर्वांच्या मनामध्ये निर्माण करण्याचं काम त्यांनी केलंय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.